जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार केला. यामध्ये सव्वीस पर्यटकांना मारण्यात आलं. त्यापैकी वीस जण जखमी झाले आहेत. या मृतांमध्ये सहा जण महाराष्ट्रातील डोंबिवली, पुणे आणि पनवेल येथील होते. ही हत्या एवढी क्रूर होती की दहशतवाद्यांनी त्यांचा धर्म विचारून त्यांच्या कुटुंबासमोर त्यांची हत्या केली. या घटनेने संपूर्ण देश अत्यंत विदारकरित्या संतप्त आहे. झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी उबाठा ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने जांभळी नाका येथील चिंतामणी चौकात पाकिस्तानी ध्वज दहन करून पाकिस्तान मुर्दाबाद, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा राजीनामा द्या या घोषणा करण्यात आल्या. तसंच केंद्रीय गुप्तचर यंत्रणा आणि केंद्र सरकार काय करतंय, कलम तीनशे सत्तर रद्द केल्याचं हेच ते काय फायदे अशा आशयाचे फलक यावेळी दाखवण्यात आले. शहीद झालेल्या हिंदू पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, उपजिल्हा प्रमुख कृष्णकुमार कोळी, सुनील पाटील, महिला जिल्हा प्रमुख रेखा खोपकर यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
ठिकाणी पुलवामा येथे त्या ठिकाणी गव्हर्नरनी स्वतः सांगून त्या ठिकाणी गृहमंत्र्यांना सांगितलं होतं की स्वतः पंतप्रधानांना त्या ठिकाणी सांगितलं होतं, परंतु त्या ठिकाणी दुर्लक्ष करून त्या ठिकाणी जवळजवळ चाळीस सी आर पी एफचे जवान त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. अशा पद्धतीने या काश्मीरमध्ये आज गेले तीनशे सत्तर कलम रद्द केल्यानंतर सुद्धा हे काश्मीर शांत होत नाही. आणि आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी पहलगाव येथे ज्या वेळेला हा जो काय हल्ला झाला, जवळजवळ दोन ते तीन हजार त्या ठिकाणी टुरिस्ट त्या ठिकाणी होते आणि एवढा मोठा तिथे बेस कॅम्प आहे, तिथे सी आर पी एफचा बेस कॅम्प आहे, आर्मी आहे तिकडे. असं असताना सुद्धा जवळजवळ हे हे जे नाटक होतं अर्धा पाऊण तास त्या ठिकाणी चालू होतं आणि असं असताना त्या ठिकाणी पाच अतिरेकी येतात आणि त्या लोकांना गोळ्या घालून निघून जातात आणि एकाही अतिरेक्याला आतापर्यंत पकडलेलं नाही. हा मला वाटतं केंद्र सरकारचा फेल्युअर आहे.
काल रात्री पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला आणि त्या दहशतवादी दहशतवादी हल्ल्यामध्ये जे आपले नागरिक मृत्युमुखी पडलेत, खरोखर अतिशय दुःखाची बाब आहे. आणि हे असं घडत असताना चीड या गोष्टीची येते की केंद्र सरकारला या गोष्टीचं काही घेणं देणं नाहीये, ते मशगूल आहेत त्यांचं राजकारण करण्यामध्ये आणि सर्वसामान्य नागरिक आज किडमुंग्यासारखे मारलेले जात आहेत. सर्वसामान्य नागरिकांचं जीणं म्हणजे यांना काहीच वाटत नाही. यांच्या राजकारणापुढे यांना लोकांचे प्रश्न सोडवण्यात स्वारस्यच नाही असं वाटतंय.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.